ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले. कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, Karjat. Mobile number 9370722398. R झुनझुनवालाशंकराआय हॉस्पिटल, नवी पनवेल आणि घुमरे मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामार्फत कर्जत मोतीबिंदू मुक्त करण्याचे अभियान राबवण्यात येत आहे. गुरुवार दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी कपाळेश्वर मंदिर, टिळक चौक, कर्जत येथे संपन्न झाला. तसेच त्यांनी 16हून अधिक शिबिर राबवण्यात आले, तर 1600 ते 2000 लोकांचे डोळ्यांचे ऑपरेशन करण्यात आले. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
नमस्कार. आर शंकरा झुनझुनवाला हॉस्पिटल आणि घुमरे मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. हा आमचा 16वा कॅम्प आहे. आत्तापर्यंत कमीत कमी 1600 ते 2000 लोकांचे ऑपरेशन्स आपण केली. 7000पेक्षा जास्त लोकांची चेकिंग आपण केलेली आहे. आमच्या घुमरे मित्र मंडळाने एक हे ठेवलेलं, उद्दिष्ट ठेवलेलं आहे की कर्जत तालुक्यामध्ये एकही मोतीबिंदू रुग्ण राहणार नाही. कर्जत तालुका मोतीबिंदू मुक्त अभियान असं आम्ही राबवत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.